जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी आणि सर्व समस्यांवर उपाय म्हणजे देवाचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात. तर हे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला काही उपाय करणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर देवाची सेवाही करणे महत्त्वाचे आहे. शारदीय नवरात्र सुरू आहे, तर शारदीय नवरात्रामध्ये आपण काय उपाय करायचा आहे, फक्त लवंगांचाच एक उपाय करायचा आहे. जाणून घेऊयात काय उपाय आहे. यामुळे जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्याचबरोबर सर्व संकटातून मुक्ती मिळते. चला तर आपण बघूयात कोणता उपाय आहे ते. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्र सुरू आहे. नवरात्रीत दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूंपैकी एक म्हणजे लवंगेची जोडी मानली जाते. नवरात्राच्या काळात दुर्गा मातेला दररोज लवंगेची एक जोडी अर्पण केल्याने तुमच्या सर्व जीवनातील नकारात्मकता दूर होऊन जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. याशिवाय लवंगाच्या जोडीचे काही प्रभावी उपाय जे तुमचे भाग्य उजळवू शकतात, जाणून घेऊयात कोणकोणते उपाय आहेत ते. लोकांच्या घराघरात शारदीय नवरात्र सुरू आहे. दुर्गा मातेला समर्पित नऊ दिवसाच्या या खास उत्सवात दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. पण दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी आपण काही महत्त्वाचे उपाय बघणार आहोत. दुर्गा मातेला सर्वात प्रिय असणारी वस्तू आणि त्यासंबंधी उपाय केल्याने दुर्गा माता प्रसन्न होईलच आणि तुमचे भाग्य देखील उजळेल. दुर्गेला लवंगेची जोडी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. त्याचबरोबर तिच्या पूजनामध्ये लवंग अर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. नवरात्रीच्या काळात लवंगाच्या जोडीचे उपाय खूप प्रभावी मानले जातात. यासंबंधी काही उपाय म्हणजे पहिला उपाय आहे, जर नोकरीत खूप दिवसापासून तुम्हाला मिळत नसेल, जर तुम्हाला तुमच्या नोकरीत खूप दिवसांपासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित यश मिळत नसेल, तर नवरात्रीच्या काळात रोज सात लवंगाची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीचे सर्व संबंधित सर्व समस्या दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. त्यानंतरचा दुसरा आहे, आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगाचा हा उपाय. तर नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न करेल. नवरात्रामध्ये हा उपाय करणे खूप शुभ ठरेल, कारण या काळात सर्व ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो. या दिवसामध्ये आपण अशा काही महत्त्वाचे उपाय आणि प्रभावी उपाय केल्याने सकारात्मकता वाढते. त्याचबरोबर त्या ऊर्जेमध्येच आपले सर्व कामं सुरळीत होतात. त्यामुळे हे उपाय अवश्य करावे. त्यानंतरचा तिसरा आहे, राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी हा उपाय आहे.
म्हणजेच कालसर्पदोष देखील याने दूर होतो. तर नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावावर आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर होईल व प्रभाव कुंडलीतून कमी देखील होईल. त्यानंतरचा सर्वात शेवटचा पण महत्त्वाचा प्रभावी उपाय आहे लवंग आणि कापुराचा. हा उपाय नकारात्मकता कमी करेल. नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज लवंग आणि कापराचा धूर करा व घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी नऊ दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे नकारात्मकता कमी होते. सोपा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही अवश्य करावा. या नवरात्रामध्ये नऊ दिवस देवी आपल्या घरी असते, त्यामुळे या दिवसात या शुभ दिवसांमध्ये जास्तीत जास्त मंत्र स्तोत्र याचे पठण करावे. घरामध्ये भजन वगैरे लावून सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम राहावा त्यासाठी त्याचबरोबर मंत्रोच्चार करून देवी दुर्गेची आपल्यावर कृपादृष्टी अखंड राहावी व यामुळे आपल्याला आशीर्वाद देखील मिळतील. त्यामुळे हे प्रभावी उपाय नक्की करा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.